हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आज मी बनवणार आहे काळ्या वाटाण्याची उसळ. तर हे बघा कसे मोड आलेले आहेत छानपैकी. तर मी आता धुवून कुकरला शिट्ट्या घेणार आहे 2-4 करून. तर आज मी बनवणार आहे काळ्या वाटाण्याची उसळ. आणि आता बघा, मी आता नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहे. तसे मी धुवूनच ठेवलेले आहेत, फ्रीजमधून काढलेत आता, पण ते जास्त थंड असतात फ्रीजमध्ये, म्हणून असे थोडेसे नाही म्हणून त्यांना धुवून घेते. हे बघा किती छान वाटतंय. तर आता आपण कुकरला शिट्ट्या करून घेणार आहे. 4 ते 5 शिट्टी करून घेणार आहे. तर हे बघा, आपण आता कुकरमध्ये टाकूया. आम्ही कुकर आता गॅसवर ठेवलाय. कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये एक पाऊण चमचा मीठ घालणार आहे आणि मी थोडीशी हळद घालणार आहे. तर हे बघा, हळद टाकली. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. हे बघा, आता मी कुकर लावून घेतलेले. तर 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी लागणारं साहित्य: खोबरं घेतले मी, अद्रक घेतली आहे, जिरे घेतलेत, धने घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि कांदा आहे. तुम्ही गॅसवरती तर तो मी गॅसवरती भाजून घेणार आहे. दगड आहे नारळ फोडण्याचा.
ओला कांदा आहे. हे बघा, फुटलेला आहे, चांगला आहे. आपण आता त्याला गॅसवर भाजून घेणार आहोत. बघा, आमचा चिकू भुकतोय, त्याला नारळ हवंय खायला. तो नारळ मागतो आमचा चिकू, ओलं खोबरं. हे घे. आणि आता मी गॅसवरती हे बघा, असा मी भाजून घेणार आहे छानपैकी. आणि आपण गरम मसाला घालणार नाही आहे, कारण आपला मसाला जो घरगुती केलेला आहे त्याच्यामध्ये तो गरम मसाला आहे. आणि आपण हा कांदाही त्याच्यामध्ये टाकूया. आणि हे बघा, छोटा स्पून एक थोडंसं तेल टाकलं. बस, आपला मसाला थंड करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार, अद्रक टाकणार, लसूण टाकणार किंवा अद्रक पेस्ट आहे लसूण अद्रकची तीही टाकू शकते. तर चला आता गॅस बंद करते आणि थंड होऊ देते मसाला आणि वाटून घेते मी डायरेक्ट. आपण हा मसाला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि वाटण करून घेणार आहे. अद्रक टाकली, लसूण त्याच्यात टाकला, कोथिंबीर टाकली आणि आता मी वाटण करून घेत आहे. बघा, आपण आता मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि आपले वाटाणे पण शिजलेच असणार.
हे बघा, शिजलेले आहेत, चांगले शिजलेत एकदम. तर त्याला आपण आता फोडणी देऊया. तर कढईवरती ठेवली, आपण तेल टाकून घेऊया 2 चम्मच आणि आपण तेजपत्ता टाकूया 2 पान. आणि आपण आता मसाला बाकी काहीही टाकणार नाहीत, आपण वाटण केलेला मसाला टाकणार आहोत. आपण वाटाणे शिजताना हळद टाकलेली, त्याच्यामुळे आपण थोडीशीच टाकणार आहोत, एकदम थोडीशी. आपण घरचा बनवलेला मसाला टाकणार आहोत. आणि हा आहे गरम मसाला, तो आपण घालणार आहे थोडासा, एकदम छोटा स्पून आहे, छोटा चमचा. आपल्याला चपातीबरोबर खायची आहे, भाताबरोबर पण खायची आहे उसळ काळ्या वाटाण्याची, तर आपण थोडी पातळ करणार आहोत. तर आपण आता मिक्सरचं भांडं धुवून टाकणार आहे त्याच्यात. आणि मी आता हे बघा, तेल पण मसाल्याला सुटायला लागलेलं आहे. आता मी उसळ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हे बघा कसं छानपैकी हळूहळू तेल सुटत आहे, म्हणजे आपला मसाला रेडी झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता काळ्या वाटाण्याची उसळ टाकून घेऊया.
आणि आपण मिक्स करून घेऊया. मस्त कलर आलेला आहे. थोडंसं मी मिक्सरचं भांडं टाकून पाणी घेत आहे त्याच्यात थोडंसं धुवून. त्याच्यामध्ये मसाला आहे थोडासा, तो मी धुवून घेत आहे. बघा, आता चांगली उकळी येऊ द्यायची. चांगलं 10 ते 15 मिनटं चांगलं शिजून घ्यायचे मोठ्या गॅसवरती. आपली काळ्या वाटाण्याची उसळ रेडी आहे. तर बघा, मी एकत्रच घेतलेलं आहे ताटात खायला. कांदा, भात आणि चपाती पण आहे. हे बघा, तर कसे वाटते नक्की सांगा. हे बघा, आता मी तुम्हाला शिजले का नाही दाखवते वाटाणे. हे बघा, शिजले आहेत छानपैकी. हे बघा, आणि आता मी जेवत आहे. चला, आता मी जेवण करत आहे. आणि कोणाकोणाला आवडली आहे काळ्या वाटाण्याची उसळ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.